हाय, नमस्कार सर्वांना. आमचे बिपिन भाऊ आहेत ड्रायव्हर. बस झालं आता. बरं का? हाय सर्वांना, कसे आहेत? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जय भीम, जय शिवराय, गुड मॉर्निंग. कसं आहे सर्व? लाईव्ह. हाय. हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? पटापट कमेंट करा बरं. हाय, हॅलो, कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. हॅलो, हाय. काला हाय भाऊ, हाय. खाला काय खाला? हॅलो, हाय. गामर, हॅलो, कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. पटापट कमेंट करा बरं मला, कुठून लाईव्ह बघत आहात तुम्ही माझी? झालं का सर्वांचा चहा नाश्ता? आमच्या कामाचा टायमिंग चालू आहे. हाय ताई, आरती ताई, जय भीम, जय शिवराय. कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. काय करताय आरती ताई? झालं का चहा नाश्ता? जय भीम, जय भीम. काय पुढे घेणार का?
कसा आहेस कैलास? मस्त आहे ताई, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? जय श्रीराम म्हणा. जय श्रीराम भाऊ, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम. गुड मॉर्निंग. तुम्हा लोकांचं सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट. झाले का सर्वांचा चहा नाश्ता? पटापट कमेंट करा मला. आरतीताई, काय करताय तुम्ही? जॉबला गेलात का? जय श्रीराम भाऊ, काय चाललंय बाकी? काय नाही साहेब, बरं आहे, चालू आहे. तुमचं कसं चालू आहे? कुठून बघताय तुम्ही माझा लाईव्ह? जरा कमेंट करून सांगा. हाय सर्वांना. पाथर्डीचे आहात का तुम्ही? काय करताय दादा तुम्ही? जॉब काय करताय? काम काय करताय तुम्ही? मी बरी आहे कैलास, तू कसा आहेस? मस्त आहे ताई मी, तुमच्या आशीर्वादाने खूप चांगला आहे. तुम्ही सांगा, कशी आहे तब्येत पाणी तुमची? तुझी मिसेस कशी आहे? मिसेस कशी आहे? ती पण चांगली आहे, छान आहे, ती पण बरी आहे तुमच्या आशीर्वादाने. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझी फॅमिली आता सध्या बरी आहे. मी मुलगा आहे. अच्छा अच्छा, हा मुलगाच आहे ना, मग मी तेच विचारलं तुम्हाला दादा. तुम्ही माझी लाईव्ह आल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे आभार मानतो मी. आणि तुम्ही काय जॉब करता? तुझं काय चाललंय? काय नाही, बस थोडा वेळ म्हणलं लाईव्ह यावं, थोडा टाइम भेटला तर त्याच्यामुळे म्हणलं चला लाईव्ह यावं, सर्वांशी गप्पा माराव्यात. PC आहे, PSI आहे. अच्छा अच्छा, तुम्ही PSI आहात का? माझं नाव घ्या, माझं नाव घ्या ना प्लीज. अच्छा, नंदू दादा, गीतांजली हाय नंदू, कशा आहात तुम्ही? तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कुठून लाईव्ह बघताय तुम्ही माझा? कमेंट करून सांगा बरं पटापट. तुम्हाला सर्वांचा चहा नाश्ता झाला का? आणि तुम्ही माझी लाईव्ह कुठून बघता जरा कमेंट करून सांगा पटापट पटापट. मला कमेंट करा बरं दादांनो. आरती ताई, काय चाललंय बाकी तुमचं? झाला का तुमचा चहा नाश्ता? पाथर्डी माहिती आहे का दादा? मला नाही माहिती, पण जिल्हा कुठला आहे दादा तुमचा? मी शेगावचा आहे, विदर्भाचा, अकोल्याजवळचं शेगाव, तिथला आहे मी. आणि मी मुंबईला जॉब करतो, मी मुंबईला राहतो सध्या.
अहमदनगर. अच्छा अच्छा, तिकडे आहे ते. अच्छा अच्छा अच्छा. काय जॉब, काय चाललंय बाकी तुमचं? तिकडचं वातावरण कसं आहे तुमचं गावच्या साईडचं? आरतीताई लाईव्हला आहात की नाही माझ्या? दादा, झाला का चहा नाश्ता तुमचा? गोली मॅक्स, गोली लाईक्स काय नाही. झालं का चहा नाश्ता दादा तुमचं? पटापट मला कमेंट करा बरं. सर्व लोक माझ्या लाईव्हला आल्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि तुम्ही मला आतापर्यंत खूप सपोर्ट करत आला, त्याच्या पुढेही सपोर्ट करा. माझ्या चॅनलमध्ये जो कोणी नवीन आला असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बिपिन भाऊ कुठे चाललात? माझे व्हिडिओ बघा. नक्की नक्की बघणार दादा. तुम्ही एक काम करा, माझ्या लाईव्हला माझ्या एका व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, मग मी तुमचे व्हिडिओ सर्व बघणार आणि तुमच्या चॅनलला पण सबस्क्रायबर करणार. लाईक करा. हो नक्की नक्की दादा, तुम्ही पण मला लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो नक्की नक्की सबस्क्रायबर करेल दादा, मी नक्की करणार. मला पण सपोर्ट करा. नक्की नक्की नक्की. आरतीताई, आरतीताई आहेत हे माझ्या लाईव्हला पण येतात आणि यांचे व्हिडिओ पण खूप छान आहेत मित्रांनो. तुम्ही पण या आरतीताईचे व्हिडिओ यांच्या आयडीमध्ये जावा आणि यांच्या आयडीमध्ये जाऊन यांचे पण व्हिडिओ तुम्ही बघा. यांचे व्हिडिओ पण खूप छान आहेत. ते लाईव्हला पण येतात, त्यांची लाईव्ह खूप छान असते. तुम्ही त्यांची लाईव्ह, जशी माझी लाईव्ह तुम्ही अटेंड करता, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला येता, तसे तुम्ही पण त्यांच्या लाईव्हला नक्की भेट द्या. तुम्हाला पण खूप छान वाटेल. ते खूप छान बोलतात. तुम्ही कुठे राहता दादा? मी श्रीकांत साहेब, मी मुंबईला राहतो. मुंबईला राहतो दादा मी. संतोष खैरनार. अच्छा, हाय हाय संतोष भाऊ, हाय. कैलास मला सपोर्ट नाही करणार का? पक्का पक्का ताई, तुम्हाला सपोर्ट करणार मी. मी माझ्या मित्रांना पण बोलतोय, माझ्या युट्यूब फॅमिलीला पण बोलतोय. आरती ताईला तुम्ही नक्की सपोर्ट करा. त्यांचे पण व्हिडिओ खूप छान आहेत, त्यांना मेसेज करा, त्यांच्या लाईव्हला अटेंड राहा. मी नाशिक अहिल्यादेवी होळकर यांची राजधानी चांदवडचा आहे. मी सभ्य सभ्य केलंय भावा तुला, सॉरी, सबस्क्रायबर केलं भावा तुला. अप तुम्हाला नाही सबस्क्रायबर केलं. हो नक्की नक्की करेल. माझ्या एखाद्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, मग मी कमेंट केल्यानंतर भाऊ तुमची मी तुम्हाला नक्की सबस्क्राईब करेल. सोळंके साहेब, तुमचा असाच मला सपोर्ट असो. तुम्ही वेळात वेळ काढून सर्वांनी माझ्या लाईव्हला आल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. दादा, काय जॉब करता तुम्ही चांदवड साहेब?
सॉरी सोळुंके साहेब, तुम्ही काय जॉब करता? श्रीकांत सर, तुम्ही काय जॉब करता? दादा, मी मॅनेजमेंटचं काम आहे माझं, साईटचं काम आहे माझ्या. मी कंस्ट्रक्शन लाईनमध्ये काम करतो. आता जे बसलो आहे मी एका टेम्पोमध्ये बसलो, माझ्या कंपनीचे टेम्पो आहेत, त्या टेम्पोमध्ये बसलोय मी. माझ्या पाठीमागे काम चालू आहे, भरपूर काम चालू आहे. मी तुम्हाला जर ते व्हिडिओ दाखवलात तर तुम्हाला आवाज पण येणार नाही, कारण माझ्या साईटवरची सलिया कटिंग होतात, तर ते सलिया कटिंग होताना तो आवाज येत नाही आहे, त्याच्यामुळे मग मी तिकडे गेलो नाही आहे. नेहमीचे व्हिडिओ माझे तुम्ही बघता, जिथे सलिया कटिंग होतो त्या बाजूलाच मी बसतो, म्हणून कोणाला आवाज येत नाही आहे. तुमची जात कोणती आहे? साहेब, माझी जय भीम आहे. जय भीम, जय शिवराय. मी बौद्ध जातीचा आहे. जय भीम. तुम्ही कोणते काम करता? दादा, मी तेच सांगितलं तुम्हाला, गीतांजली, तुम्हाला तेच सांगितलेलं मॅडम, की मी मॅनेजमेंटचं काम करतो. माझ्या साईटवर भरपूर काम चालू असतो. ते मला इथे माझ्या साईटवर जे माल जातोय तो इथूनच जातो. सलिया वगैरे कटिंग माझ्या इथेच होतात. तर इथून भरपूर माझे 5-6 टेम्पो आहेत माझ्या कंपनीचे. त्या कंपनीमध्ये माझा इथून माल जातो आणि साईटवर काम होतं माझं. फक्त मला इथे एंट्री करायचं काम आणि माझ्या साईटवर जाणारा माल हाच मला एंट्री करावा लागतो. कमेंट केली आहे तुमच्या भरपूर व्हिडिओला. दादा धन्यवाद, तुमच्या व्हिडिओ तुम्ही मला कमेंट केल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार मानतो आणि मी तुम्हाला परत रिक्वेस्ट पाठवणार. आणि तुम्ही सांगा काय करताय, जॉब काय करता तुम्ही? हाय विनायक, विनायक दादा हाय. कार कोणती आहे तुमची? दादा, माझ्याकडे कार वगैरे काही नाही आहे. मी एक साधारण माणूस आहे, मनुष्य आहे, साधारण गरीब मुलगा आहे. मी एका ठिकाणी काम करतो. मी आणि माझी बायको फॅमिली घेऊन इथे राहतो दोघं. आमच्याकडे कार वगैरे नाही आहे. जे काय आहे गावाला घरदार ते सर्व गावाला आहे. इथे काही नाही आहे आमचं मुंबईमध्ये. आम्ही फक्त पोट भरण्यासाठी इथे मुंबईला आलेलो आहोत. कार कोणती आहे? जय भीम. मी पण जय भीम आला. जय भीम, जय भीम सावंत साहेब, जय भीम. तुम्हाला पण मनापासून कडक जय भीम, जय शिवराय. हो भाऊ, मला समजते. हो दादा, हो हो हो. गीतांजली, गीतांजली, गीतांजली मॅम, हो बरोबर. तुमचा धर्म काय आहे? मी जय भीम वाला आहे, बुद्धिस्ट आहे मी आणि मी शेगावचा आहे. मुंबईला जॉब करतो, मुंबईला राहतो मी. तुमचा धर्म कोणता आहे? का विचारता? नाव जातीचं प्रेम करा फक्त माणुसकीचं. बरोबर, तुम्ही तेच बोलले सोळंके साहेब. पण विचारू द्या, काही काही लोकांना विचारायला आवडतो, मला पण सांगायला आवडेल. तुम्ही लोक मला पटापट कमेंट करा. माझ्याबद्दलची माहिती तुम्हाला देतो आणि तुमच्याबद्दलची माहिती मी घेतो. आरतीताई कुठे आहात तुम्ही? लाईव्ह मधून गेलात का? आरतीताईचा मेसेज दिसत नाहीये मला. गीतांजली, गीतांजली नायडू आहे तुम्ही कुठे राहता? सोळंके साहेब, तुम्ही बरोबर बोललात. आपण माणूस आहोत, आपण जात धर्म बघायची नसते.
कमेंट करा पटापट पटापट. जे कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा. माझी लाईव्ह पण तुम्ही नेहमी बघत राहा. माझे व्हिडिओ पण खूप टाकलेले आहेत मी, ते पण तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी महाराष्ट्राचा नागपुरात राहतो. अच्छा अच्छा, तुम्ही नागपूरमध्ये राहता का? अच्छा अच्छा, मी शेगावचा आहे दादा, शेगावचा, आपल्या अकोल्याजवळचा संत गजानन महाराज शेगाव आहे ना, तिथला आहे मी. हाय परवीन दादा, बेडे बेंडे, हाय, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? कुठून लाईव्ह बघताय दादा तुम्ही? परवीन दादा, कुठून लाईव्ह बघताय तुम्ही माझा? कमेंट करून सांगा बरं. नायडू, तुम्ही काय काम करता? गीतांजली, तुम्ही काय काम करता? यूट्यूब मधून पेमेंट किती भेटते दादा? सध्या नाही आहे माझं पेमेंट वगैरे काही नाही आहे. मी आता गेल्या वर्षापासून सुरुवात केलेली आहे, पण माझ्याकडे वेळ नव्हता आणि माझ्या घरची परिस्थिती थोडी खराब होती. थोडासा वेळ भेटत नव्हता, त्याच्यामुळे मी थांबलो होतो मध्ये. आता परत चालू केलेलं आहे. तुम्हा लोकांचा सपोर्ट मला खूप भरभराटीचा पाहिजे, जेणेकरून मी माझ्या चॅनलला पुढे पुढे जाईल तुमच्या आशीर्वादाने. हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे माझी. मला भरभराटीचा सपोर्ट करत राहा तुम्ही. जातीपातीच्या भेदभावाने देशाचं भलं नाही होणार भावांनो. पक्का पक्का दादा, खरंच जे काय सोळंके साहेब बोलतात तेच बोलतात. जातीभेद मी तर कधी कोणाशी करतच नाहीये आणि तुम्ही पण जातीभेद करू नका. आपण एक माणूस आहोत, माणसासारखं राहायला पाहिजे आपण सर्वांसोबत. पटापट कमेंट करा मला. माझ्या लाईव्हला कमी झाला.
वो लोग को मना किया, हले कट रहा है।
कौन सा काट रहा है?
वो 12 का 10 का।
एक मिनट.
तुम लोग देगा नहीं, इसके लिए तो बोल रहा है।
बघा. ओ दादा, वो काटो मत. मना किया शेट ने काटने के लिए, मना किया, काटो मत वो.
क्या?
सेठ ने मना किया है काटने के लिए. तुम्हारे सेठ को फोन करो और बोलो वो काटने नहीं दे रहा है. मेरे को फोन किया, किसी को लग रहा है सेठ को, किसी को तो लग रहा है. शंकर भाई से बात करो बोलना, शंकर भाई से.
नहीं नहीं कट रहा। अपना ले मांगता है तो नहीं लेने का।
अरे पर बात तो करो, मैं तुमको तो बहुत लगता रहेगा, पर एक बार बात तो करो.
अभी क्या हुआ, कैसे करने की हेलो? हाँ, हम लोग को निकाल के नहीं देते हैं।
अरे वो कौन सा कटिंग किया है? दो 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 पीस नहीं कटिंग किया, वो देखो पूरा निकाल निकाल के इधर डाला है उन लोग ने.
तो अपन भी निकाल के हम लोग।
हाय सर्वांना, बघू शकता तुम्ही माझं काम.
मी माझ्या कामाच्या साईटवरती, साईट आहे हे बघा, सलिया वगैरे घेऊन जातात. जातो मी भाऊ. हो हो दादा, नक्की नक्की जा. तुम्ही माझ्या चॅनलला आल्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. हो, मी पण जातो. हो, जावा जावा जावा. नक्की माझ्या चॅनलला तुम्ही भेट द्यावा. परत कधी आलात माझ्या लाईव्हला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा. हे बघा, माझं हे काम आहे. मी एक राजपूत असून माझे सर्व मित्र हरिजन, आदिवासी, कोळी, माळी, सुतार यांनी आणि अशा समाजाचे आहेत. अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे साहेब. माझे पण मित्र, मी पण इथं मराठी माणूस आहे. माझे मित्र इथे बंगाली आहेत, UP वाले आहेत, मद्रासी आहेत, त्यानंतर काय म्हणतात, राजस्थानी आहेत, गुजराती आहेत. भाऊ, भेदभाव करू नका, चांगले सर्वांशी चांगलं बोला, चांगले राहा.
खाली काटे दिसना खाओ। 20 টাকা কাটে দিছে না খাও।
चला, मी आता माझं कामाचा टाइम झालेला आहे. मी थोड्या वेळाने, कारण आता माझे इथे बघू शकता तुम्ही, लेबर लोक गाडीचं हे भरणं चालू आहे. मला या सगळ्या गोष्टीची एंट्री करावं लागतो, सर्व लेबर लोकांना सांभाळावं लागतो. मी नक्की तुम्हाला थोड्या वेळाने मेसेज, म्हणजे लाईव्ह येईल, तर नंतर बोलूया. तोपर्यंत बाय. भाऊ, आमच्यासोबत बोला. दादा, तुमच्यासोबत पण बोलतो मी, पण आता थोडंसं काम आहे मला दादा. नंतर मी लाईव्हला येणार. तुम्ही जर तुमचं चॅनल वगैरे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला कमेंट करा. मी तुम्हाला परत रिक्वेस्ट पाठवेल, म्हणजे सबस्क्रायबर करेल. मराठी माणूस महाराष्ट्र धर्म वाढवा ही विनंती. नक्की नक्की दादा, नक्की नक्की. सोळंके साहेब काय म्हणतात, सर्वांना तेच विनंती करतो की सोळंके साहेब जे म्हणतात ते करावे, चांगली गोष्ट आहे. भाऊ जा नी काय नाही. अरे भाऊ, काम करावं लागणार आहे मला. बघा, माझं काम पहिले काम, पोटा पाण्याचं काम, नंतर सर्व गोष्टी. पण आता कसं आहे, आता मला माझा टायमिंगच तो आहे. हे लोक आता पॅकिंग करत आहेत, बघू शकता तुम्ही, काही लोक हे करत आहेत. चला बाय, मी नंतर बोलतो तुमच्याशी, लाईव्ह येतो त्यानंतर. तोपर्यंत बाय साहेब, जय भीम, जय शिवराय. सॉरी, काही हरकत नाही दादा, काही नाही, काम करावं लागतं ना दादा, काम केल्यावरच आपलं पोट भरणार आहे. चला बाय, नंतर लाईव्हला येतो मी. तोपर्यंत तुम्ही माझी लाईव्ह अशीच अटेंड करा आणि सर्वांना विनंती करतो जाता जाता की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा, हीच विनंती.